पोलिसांनी केलेल्या एका मोठ्या कारवाईमुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या एकच खळबळ उडालेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील सोनंद गावामध्ये एका साध्या दिसणाऱ्या हॉटेलमध्ये चाललेल्या एका मोठ्या गुन्ह्याचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पोलिसांना एका गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार सोनंद गावामध्ये मटन भाकरी नावाच्या हॉटेलमध्ये अवैध धंद्याचा अड्डा चालवला जात होता. एका सिमेंटच्या पत्र्याच्या खोलीमध्ये हा अवैध व्यवसाय सुरू होता. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी तात्काळ कारवाई करण्याची योजना आखलेली होती. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही धाड टाकण्यात आली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी तब्बल पन्नास जुगारींना रंगेहात पकडलंय. मटन भाकरी हॉटेलच्या खोलीमध्ये बावन्न पत्त्यांचा डाव सुरू असताना पोलिसांनी हा छापा टाकलेला आहे. या जुगार अड्ड्याचा पर्दाफाश करताना पोलिसांनी जवळपास दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये सोळा लाख नऊ हजार बासष्ट रुपयांची रोख रक्कम, बासष्ट मोबाईल तसेच सव्वीस चारचाकी आणि एकसष्ट दुचाकी वाहनांचा समावेश आहे. त्यासोबतच मोठ्या प्रमाणात देशी आणि विदेशी दारू देखील जप्त करण्यात आली आहे. या जुगार अड्ड्याचे मुख्य सूत्रधार सचिन साहेबराव काशीद राहणार सोनंद, तालुका सांगोला आणि शंभुलिंग प्रकाश तेरदाळ राहणार अतनी, जिल्हा बेळगाव यांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. हे दोघे विनापरवाना जुगार क्लब चालवत होते. या प्रकरणी पोलिसांनी महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत पन्नास जणांवर गुन्हा दाखल केला आहे. सोलापूर जिल्ह्याच्या इतिहासातली ही सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कामगिरी यशस्वी करून दाखवली आहे. या पथकामध्ये पोलीस कर्मचारी भारत भोसले, अनिल पाटील, दत्तात्रय तोंडले, निलेश डोंगरे, मंगेश रोकडे तसेच संतोष गायकवाड यांचा समावेश होता.
जय हिंद. मी प्रशांत सुरेश डगळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक, पंढरपूर उपविभाग, सोलापूर ग्रामीण. काल एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांच्या माहिती व मार्गदर्शनाप्रमाणे आम्हाला मौजे सोनंद, तालुका सांगोला स्थित हॉटेल मटन भाकरी येथे अवैधरित्या जुगार खेळणे व दारू विक्रीची माहिती उपलब्ध झाली. माहिती मिळताच काल आम्ही चार टीम संघटित केल्या व साध्या पोशाखात व खाजगी वाहनामध्ये आम्ही येथून या हॉटेल करिता रवाना झालो.
तेथे पोहोचताच आम्ही या हॉटेलला कॉर्डन ऑफ केलं, घेराव टाकला आणि छापा टाकला. ह्या कारवाई जी की तब्बल चौदा तासांची झाली आहे, ह्यात एकूण रोख रक्कम साधारणतः सोळा लाख नऊ हजार चारशे ऐंशी रुपये ही आम्हाला जप्त करण्यात आली आहे. त्याचबरोबर या हॉटेलच्या मागील बाजूस जो की पत्राशेड होता, या ठिकाणी जे हॉल आहे त्या हॉलमध्ये विविध प्रकारच्या टेबल्स व खुर्च्या व कॅसिनो कॉइन्स असेही आम्हाला तिथे दिसून आले. तेही आम्ही जे की ज्यांची किंमत जवळपास तीन लाख त्रेचाळीस हजार सहाशे रुपये आहे, तेही आम्ही आमच्या ह्या कारवाईत जप्त केलेले आहे. त्याचबरोबर या हॉटेलच्या आवारामध्ये ज्या काही चार चाकी गाड्या होत्या, ज्यांची संख्या एकूण सव्वीस, ज्यांची अंदाजे किंमत जवळपास दोन कोटी नऊ लाख रुपये अशी आहे व त्याचबरोबर एकसष्ट दुचाकी गाड्या ज्यांची किंमत जवळपास एकोणतीस लाख साठ हजार रुपये अशी येते, हेही आम्ही तेथून जप्त केलेत. बहुधा ह्या गाड्यांची ज्या काही गाड्यांची चावी उपलब्ध होत्या त्यांचा जेव्हा शोध घेतला तेव्हा आढळले की ह्या गाड्यांमध्येही काही गाड्यांमध्ये आम्हाला रोख कॅश व हे जे कॅसिनो कॉइन्स हे आम्हाला आढळून आले आहेत. त्यामुळे ह्या गाड्यांचा आणि त्या जुगाराचा संबंध एकत्रित काय आहे हे उघडकीस करण्याचे जे काम आहे हे तपासात पूर्ण पुढे चालू राहील.